नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवस झाले आपण व्हिडिओ बनवलेला नव्हता. म्हटलं आज थोडंसं जिल्हा परिषद भरतीची थोडीशी अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय. तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा निकाल कधी लागणार आहे याबद्दल थोडीशी मी माहिती देणार आहे. भरपूर दिवस झाले आपण व्हिडिओ मी बनवत नव्हतो, पण म्हटलं आज व्हिडिओ बनवावा. तर बघूया आपण, एक अपडेट आलेली आहे. सध्या तशी ऑफिशियल अशी काही अपडेट नाही आहे माझ्याकडं, पण पहिलंच सांगतोय, पण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय थोडासा. तर याच्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषदच्या 10 पदांची निवड यादी सध्या तयार झालेली आहे. तर त्यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याची निवड यादी तयार झालेली आहे की नाही हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर त्या अगोदर जे नवीन असतील त्यांनी एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. तर मित्रांनो, चला आपण माहिती घेऊया. मित्रांनो, माहिती अशी आहे की जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. कदाचित ही बातमी सगळ्यांनी बघितली असेल, पण मी थोडं सांगण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला की पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची बुधवारी होणार आहे पडताळणी. तर जे उमेदवार पात्र झाले असतील त्यांची बुधवारी ही कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. त्याच्यामध्ये किशोर काळे हे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहे सामान्य प्रशासन विभागाचे. तर जिल्हा परिषदमध्ये 17 संवर्गाच्या 334 पदासाठी भरती जाहीर झाली आहे. यासाठी एकूण 16,287 उमेदवारांनी अर्ज केले होते. तर ही माहिती त्यांनी दिली आणि त्यांचं काय म्हणणं आहे बघा अगोदर, की शिल्लक राहिलेले जे 4 संवर्गाच्या परीक्षा आहे त्या लवकर घेतल्या जाणार आहे आणि मार्च 2024पर्यंत सर्व परीक्षा घेऊन त्याचा निकाल जाहीर करणार आहे. म्हणजे मार्च महिन्यामध्ये सगळ्या परीक्षासुद्धा होणार आहे. आरोग्यसेवक असतील, ग्रामसेवक असतील, त्याच्यासुद्धा परीक्षा होणार आहे आणि सगळ्या पदांचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा काय म्हटलेलं आहे की 10 संवर्गाची निवड यादी जाहीर केलेली, म्हणजे निवड यादी तयार झालेली आहे, जाहीर केलेली आहे. तर त्याची कागदपत्राची पडताळणी बुधवारी होणार आहे. त्याच्यामध्ये इथं सांगितलेलं आहे की स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदांची अद्याप निवड यादी जाहीर करण्यात आलेली नाही. तर पुढच्या महिन्यामध्ये मार्चमध्ये एखाद्या वेळेस हे सगळे 4 जे संवर्गाचे पदं राहिलेले आहे ते एखाद्या वेळेस ते अगोदर त्याची परीक्षा होईल आणि त्याच्यासोबतच बाकी सगळेसुद्धा निकाल लावल्या जाऊ शकते. पण मला वाटतं हा निकाल लवकर लावायला पाहिजे होता. काय अडचणी त्यांना माहिती आहे, सध्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सध्या नोकऱ्यांमध्ये सध्या या TCS IBPSनं सध्या काय घोळ चालू आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता जलसंधारणमध्ये सुद्धा स्वतः तो जलसंधारण अधिकारीच मुलांना कॉपी देतोय. तर काय म्हणजे नेमकं आता अपेक्षाच कोणाकडून अपेक्षा ठेवा हेच कळत नाही आहे. या कंपन्या भ्रष्ट झालेल्या, यांचे अधिकारी भ्रष्टाचार करून राहिले, तर कशाला आपले गरिबाचे मुलं, जे गरीब मुलं म्हणजे जे अभ्यास करतात, होतकरू मुलं 1900 रुपये चलन भरतात, तर त्या मुलांचं किती नुकसान होतं आहे हे तुम्ही थोडं लक्षात घ्या.
आणि कोणी आरोग्यसेवक, ग्रामसेवक याचा फॉर्म भरलेला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण आरोग्यसेवकचे तांत्रिक प्रश्न तयार करणार आहोत. मी म्हणजे माझा मित्र, तो तुम्हाला आरोग्यसेवक चांगली माहिती देऊ शकतो. तर त्याच्यासाठी सुद्धा आपण आरोग्यसेवकची सुद्धा तांत्रिक प्रश्न घेणार आहोत. तर मित्रांनो, ही एक माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला काय वाटतं, TCS IBPS बंद करायला पाहिजे का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कोणामार्फत या परीक्षा व्हायला पाहिजे जेणेकरून या कॉपीमुक्त परीक्षा होतील, ते शक्य नाही आहे. कोणीही परीक्षा घेऊ द्या, पण भ्रष्टाचार हा होणार आहे, लक्षात घ्या. कारण इथं सगळेच भ्रष्ट झालेले आहेत, सगळे नेते मंडळी शून्यात, म्हणजे जे सुरुवातीपासून तर एंडिंगपर्यंत सगळं भ्रष्ट आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये सुधारणा होईल असं तरी मला वाटत नाही. ठीक आहे मित्रांनो, एवढी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. धन्यवाद.